लोणचं बघा, ह्या बघा हे मटक्यातलं कसं मुरलंय बघा. वास तर एकदम घमघमाट येतोय बघा. आणि असं हलवलं म्हणजे पूर्ण तेल फील आणि ह्यातले पुढे आले ते आटरून मस्त बाकी एक नंबर मुरून तयार आहे आपलं ही लोणचं. तर याला जुन्या पद्धतीत ही पडकं बांधून ठेवावं लागतं झाकून. हे बघा ही ही डेरा बघा आपला.
दाजी कुताय लागलं बघा बहिणीनं डेरा हलवता हलवता. आवाज मग कुणाची पण नव्हती ती, कुणी करू जाणार?
आओ एका हातानं हाल ना तिथं असं दरवाज्यात उभा राहून मला बी येत नाही सांगायला.
हा. म्हणून म्हणलं.
काय असं करून दाखवावं लागतं, नुसतं असं उभा राहून हात ठेवून दरवाजा बोलून दाखवायचं नसतं काय.
हा. वय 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 कुताय लागलं तेवढ्याला. हा? रोज मी करते तवा होय.
तर हे बघा ही तेलाची क्वालिटी कशी आहे, कसं मटेरियल आहे.
तिथं वाशी यायला लागला मला.
नुसता तू
नमस्कार बहिणीनो भावानो, बघा आज कोळीगाववरनं दादा आले तर लोणचं न्यायला. खास लोणच्यासाठी आलत आणि लोणचं घेतलं ना, आपला मुटका इसूर पण घेतला त्यांनी. म्हणले बघूया मुटक्या यसराची एक बार चव तर आमच्या मटणाच्या भाजीला एक बार वापरून आम्ही बघतो कसं होतंय कसं नाही कालवण मटणाच्या भाज्या. आलं दादा विचारत विचारत दादा जरा अपदा झाली आपल्या गावातनं, कारण की वाटायला आहे ते आपल्या गावात व
गावात बी होते, घरा शेजारी पण हुकलं हो.
<laughs> त्या तळ्यात, त्यामुळे जरा घोटाळा झाला.
खाली आपल्या तळ आहे का नाही, तळ्याकडे गेलं आणि दादांना विचारले, दादा ऍड्रेस सांगायचं उंबराच्या झाडापाशी आहे, पण आम्हाला ही लावण पूर्ण माहित आहे, तिथला एरिया माहित आहे, इथं उंबरच नाही कुठं.
पिपरणी आहे त्या. तर दादानी बघा लोणचं घेतलंय. दादा कुठं आहे लोणचं, दाखवा बरं तुमचं लोणचं कुठं आहे. तर हो काही लोणचं घेतलंय दादानी. हाय का एकदम दोन किलो लोणचं घेतलंय त्यांनी. हम्म, भारी वाटलं बरं का दादा तुम्ही आला लोणच्याच्या निमित्तानं का होईना आमच्या घरी गरीबाच्या. असंच या, तुम्हाला ज्या वेळेस ध्यान होईल त्यावेळेस या, आहे का नाही हो?
हो बरोबर आहे की.
तर मित्रांनो आलतं घेतलं लोणचं त्यांनी, तिखट पण घेतलंय, आपला मुटका इसूर पण घेतलाय. आणि आता दादा निघाले तर आल्यावर चहा पाणी झालं आपलं. कसं असतं मित्रांनो, आता भारी वाटलं जरा आपलं, म्हणजे काय आपल्या गावापासून एवढं लांब नाही, कोळीगाव आहे महुदापासून एक पाच किलोमीटर, म्हणजे त्यांना ती पाच ती पाच आणि ही पाच अकरा किलोमीटर.
पाच किलोमीटर, अकरा किलोमीटर फक्त येत लागले.
अहो आलं का नाही अकरा किलोमीटर येऊन शिन आवड लागते हो, आवड आवड असल्याशिवाय सवड निघत नाही का नाही,
हो ते बी बरोबरच आहे की.
आवड लागते
जुन्या वस्तू आजकाल भेटत नाही त्या, आणि जुन्या वस्तूला मागणी लय.
लय हाय
ते कसं आहे मध्ये मॉडर्न युग आलं हो,
मॉडेल.
खारं लोणचं बंद झालं आणि तिखटाचं लोणचं चालू झालं.
अहो ह्याला जशी चव आहे तशी त्याला चव नसती का नाही दादा?
आणि त्यात तुम्ही वर्षानं ती बरणी विकत घेऊन खावा, कैरी हाय अशीच कच्ची निघते.
ही मूर्त आहे.
हे आपण मुरू घातलेलं आहे, प्युअर लोणचं मुरलेलं आहे. ह्याची चव वेगळी आणि त्याची चव वेगळी. गावाकडली चवच वेगळी राहते. तुमचा काळा इसूर असू द्या, मसाला असू द्या, काय पण असू द्या, त्याची टेस्ट एक नंबर राहते.
तर मित्रांनो चला आता दादा चालले तर त्यांना घालवूया आपण. बघितलं का मित्रांनो, कुळेगाववरनं आपलं लोणचं आणि आपलं काळा तिखट न्यायला आलते दादा. ती गेला आताच घेऊन शिना घेऊन शिना. आम्ही पण इथं जरा बसलो होतो, ऊन पडतंय मुलकाचं, त्यात ते बोकाड गेलतं खाली तिकडं, त्याला हाणून आणलं पोरा पोरांनी. आणि आता घरात लागले ती काय खुसूर फुसूर कराय बघूया आपण बरं का. थांबा,
घरात काय करतोय काय नाही ती माझ्या घरात मला काय बी करायचं भ्याय काय?
कोण कोण तुम्हाला म्हणलं काय काय करू नका किंवा काय?
हा
आ हो कोण कुठं चाललाय खाऊन पिऊन? आ आ
वंकूचा बेत कसा चालू आहे? टोपल्यात आहे ते शिळ्या भाजी भाकरी आणि रात्री केलेली हरभऱ्याची भाजी.
हम्म हम्म
घ्यायचा तुकडा खायचा, की लोणचं त्या प्लेटमध्ये काढून ठेवलंय, खाण्याची फोड.
आणायची फोड. तर लोणचं दाखवा आपल्या बहिणीसनी भावाशींला. औ आ
बर बर चला दाखवतो तुम्हाला डेऱ्यातलं लोणचं कसं मुरलंय आणि कसं नाही ते. नमस्कार मित्रांनो, तर बघा आपलं लोणचं ही कसं मुरलंय. हे बघा झाऱ्या भरूनच खाल्लं बघा, उलटा पालटी केली आणि कसं झालंय बघा. तुम्ही बरेच ताई आम्हाला विचारते त्या की तुम्ही लोणचं दाखवलं नाही, तर हे बघा हे लोणचं आहे बघा, कलर कसा आहे, कसे दिसतंय. तर हे बघा हे पाट्यातलं लोणचं आहे, दोन तीन दिवस झाला असतील टाकून. आणि आता तुम्हाला मटकं बांधलेलं सोडून दाखवतो, कारण तुम्हाला मटक्यातलं लोणचं आपण दाखवलंय, पण तुम्ही म्हणताय तुम्ही व्हिडिओ दाखवत नाही कसं बनलंय, कसं मुरलंय, कसं नाही. तर आज तुम्ही लोणचं बघा, हे बघा हे मटक्यातलं कसं मुरलंय बघा. वास तर एकदम घमघमाट येतोय बघा. आणि असं हलवलं म्हणजे पूर्ण तेल फेल आणि ह्यातले पुढे आले ते आटरून मस्त बाकी एक नंबर मुरून तयार आहे आपलं ही लोणचं. तर याला जुन्या पद्धतीत ही पडकं बांधून ठेवावं लागतं झाकून. हे बघा ही ही डेरा बघा आपला.
दाजी कुताय लागलं बघा बहिणीनं, डेरा हलवता अहो काम कुणाची पण नव्हती ती, कुणी करू जाणार?
आओ एका हातानं हाल ना तिथं असं दरवाज्यात उभा राहून मला बी येतंय सांगायला.
म्हणून म्हणलं.
काय असं करून दाखवावं लागतं, नुसतं असं उभा राहून हात ठेवून दरवाजा बोलून दाखवायचं नसतं काय.
हा. वय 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 कुताय लागलं तेवढ्याला. हा रोज मी करते तवा होय.
तर हे बघा ही तेलाची क्वालिटी कशी आहे, कसं मटेरियल आहे,
तिथं वास यायला लागला मला.
नुसता तू वासच घे.
आज माझा आयतवार हाय व उपास आहे माझा, आम्हाला शाबू खायचा हाया.
तर मित्रांनो आपल्या खाऱ्या लोणच्या संग मकाची शिळी भाकर आणि हरभऱ्याची सुकी भाजी
एक नंबर.
आणि नुसते लोणच्या पुढी झाल्या म्हणता काय.
हे नाद खुळा.
आणि इकडे बेत चालू आहे तेव्हा ती ओंकारचा. ओंकार कसा बेत चालू आहे, कशा कशाचा?
भाकरीला हरभऱ्याच्या भाजीला
हा आणि लोणचं घेतलं नाही बापू?
नाही हो, द्या की.
तर ओंकारनं लोणचं घेतलं नाही, ओंकारला लोणचं आपण देऊया. हे बघा ह्यातलं मस्त बाकी जरा तेलकट फ्रेश त्याला गळतंय म्हणून असं करतोय, नाही तुम्ही म्हणचाल तसं का करताय. तर हे बघा ओंकारला दिलं लोणचं.
हे आता एकच नंबर बेत झाला.
तर ओंकारनं ताट घेऊन बी चालू आहे कढईमध्येच. चला तुमच्या कविता ताईचं काय चालू आहे?
काय चालू आहे? बनवायचा आहे मसाला आपला काळा मुटका इसूर. औ
काळा मुटका इसूर
मिरच्या कशा येते, एकदम भारी येते का नाही बहिणीनं? आ आहे का?
बघा हे कशा दिसते त्या, लाल भडक जायते हो कविता ताई सारख्या जायते, तिकाट जाण दिसत्या.
तिखटच पाहिजे ते चांगलंच पाहिजे आहे आपल्याला. आपला माल कसा आहे आपल्या क्लिअर पाहिजे आहे. डुप्लिकेट आपण सांगत पण नाही, डुप्लिकेट करत पण नाही. काय असेल ती धड देखत हाय ही खरं आहे बघा, का नाही? आ
आम्हा पट्ट्या कुठं डुप्लिकेट करतोय? ओरिजिनल ब्रँड केलाय तयार, original Kavita Koli brand, Kavita Koli तूप, कविता कोळी तिखट, काळा मुटका इसूर.
तर मित्रांनो ही तुम्हाला दिसतंय या दिसतं का ही ठिक? तर अजून ही दोन ठिके असती आणायची ती. आज दाजीला काम आहे, आज म्हणलं मौदाला जावा आणि जे आपला कच्चा सौदा आहे ते आणायचा आहे. आणि मिरची आपली शेतकऱ्यापासून घेतलेली आहे, त्यांच्या काय घरी जायचं, वजन करायचं आणि ठिक्यात आणायचं. तिथं काय लय उशीर लागत नाही. घरनं फोन केला की ती वजन करून ठेवते ती. आणि डगळून शिना बचकभर मिरच्या पण टाकते ती बघा मित्रांनो. गावाकडे असंच असतं, डगळून असतं बघा वजनात. तर आज ह्यांना म्हणलं जावा आणि एक ठिका मिरची आज अजून आणा. आजच्या दिवसात एक ठिका मिरची नीट करते, बाकीचे काय जे आहे मी इकडं नीट करून ठेवलेलं आहे सगळं बघा, बारीक करून इकडं असं ठेवलेलं आहे इथं. काय काय बघा खोबरं
तर हे बघा इकडं धन आणि एवढा सौदा आहे बघा, नुसतं हे सौदाच किलोभर आहे.
खोबरं, खाली धन, ही सौदा, ही खोबरं चिरून घेतलंय. बघा ही हाय. परत ही
सगळा सौदा हाय त्यात. तुम्ही लागला एक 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 करायला, ती हाय आता ती वेगळं करायचं आहे, जी ती वेगवेगळं करायचं आहे
आहो ह्यातली निम्मेची नावं मला माहित नाही, ती ह्या मॅडमला माहिती आहे. ती मॅडम दररोज त्यातच आहे. त्या आपलं काम काय हो, चिठ्ठी न्यायची कविता ताईने दिलेली आणि आणायचं ह्यांच्यापाशी द्यायचं.
आणि आणायची. ती कसं आहे मित्रांनो, ती बनवायचं ती वेगळं वेगळं. मी काळा मसाला वेगळा बनवते आणि तांबडा मसाला वेगळा बनवते. मग ती दोन्ही वेगवेगळं बनवायचं म्हणलं की दोन्हीला वेगवेगळं सामान जरा चेंजेस येतोय ना, कारण की मुटक्या यासराची आपल्या क्वालिटी जबरदस्त आहे, त्यामुळे त्याला मागणी पण तशीच आहे रगील पैकी. मित्रांनो आज मी पण लय खुश आहे बघा. आवा आनंदी राहिलं पाहिजे माणसानं, कशात पण सुख हुडकलं पाहिजे. मला ह्यांनी म्हणते तर तू सारखी रडती, सारखं तुझ्या डोळ्यात पाणी असतं. ह्या नशीलला काय सांगायचं, मनाला काळजाला वाईट वाटतं. मग मी आपण ठरवलं सगळ्यात आनंद हुडकायचा आणि खुश राहायचं.
सकाळी तुझ्यात लोणचं नाही आलेलं दादानी काय सांगितलं? आ काय सांगितलं?
हा, आनंदी राहावा, खुश राहावा.
आनंदी राहा, बोलणाऱ्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही प्रगती करायला लागला की कुणा तर डोळ्यात सलतं, दुखतं, त्यामुळे तुम्ही कुणाचं टेन्शन घेऊ नका.
दुखत.
हाही तुमचा व्यवसाय चालू द्या.
तर मित्रांनो ही जी ठिका आहे ही पूर्ण ठिका आपलं एका एका दादाला जायचं आहे. ही पूर्ण ठिक्याचं जी सूर बनवणार आहे त्यांना सगळे मोठी ऑर्डर पाठवणार आहे. अशीच तुमची ऑर्डर मला येऊ द्या, असाच तुमचा प्रतिसाद मला मिळू द्या. माझ्या ओंकू लागला तिथं जेवायला. आता वाजले त्या दुपारच्या बारा. लेकरं लोकांची दहा साडेनऊ वाजता जेवते ती. माझी लेकरं बघा बारा साडेबारा बारा तर वाजले असतील आता.
पावणे बारा झाले ते.
तेव्हा आता लागली ती जेवायला. आवा लेकरं सुद्धा नशीब लागतं असली लेकरं भेटायला, सोन्यावनी लेकरं भेटायला. जिथं तिथं नड पडेल तिथं उभं राहते ती लेकरं माझी. काम करते ती, शाळा पण शिकते ती. अशी लेकरं नशीब वालेलाच भेटते ती. कळलं का तुम्हाला?
तू
लेकरं हाय ती पण सोन्यावनी पिवळी आहे. असू द्या.
आयुष्यात इस्टेट काय मित्रांनो कमवाय नाही. तुम्ही याला अगोदर सांगितलं ना, आता पण सांगतो, आपल्या लाख मोलाची इस्टेट म्हणजे आपली दोन लेकरं आहे ती.
मग अख्ख्या मोठ्या प्रॉपर्टीला सुद्धा कमी. आपण कुठल्या गोष्टीचं टेन्शन घेत नाही. आपलं दोन वाघ आपल्या संग आहेत. आज ना उद्या दिवस बदलणार आणि त्या दिवसाची वाट ही फकडीन बघणार. आणि ज्या दिवशी ती दिवस बदलल त्या दिवशी मग वय काय असेल ती त्या देवाच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं. पण जिद्द तर ठेवावं लागणार आहे, हिंमत तर ठेवावं लागणार आहे का नाही सांगा? केल्याशिवाय तुमचं होत नाही.